मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करण्यात यावा यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन केलं, उपोषण सुद्धा केलं. त्यांच्या या जालन्यातील अंतरवाली सराटीतून सुरू झालेल्या लढ्याला महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात प्रतिसादही मिळाला. जरांगे पाटील एक मराठा नेता म्हणून समोर आले आणि नंतर खरं तर त्यांनी सरकारचे नाकीनऊ करून सुद्धा सोडलं. लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर मोठ्या प्रमाणात चालला आणि सरकारला याचा मोठा फटका बसला असं देखील म्हटलं गेलं. परंतु जरांगे पाटील यांच्या मागणीला आता विरोध होताना दिसू लागलाय. मराठा समाजाचा ओबीसीतून आरक्षण नको या मुद्द्यावर आता ओबीसी समाज देखील तीव्र आंदोलन करण्याच्या भूमिकेत आहे. यातच प्राध्यापक लक्ष्मण हाके देखील ओबीसींच्या मागणीसाठी आणि ओबीसी बचाव या आरक्षणासाठी उपोषणावर बसले आहेत. ते आपल्या मागण्यावर ठाम आहेत. गेली आठ दिवस ते अंतरवाली सराटीपासून चार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वडीगोद्री इथं उपोषणाला बसले आहेत. त्यामुळे लक्ष्मण हाके हे सध्या चांगले चर्चेत आले आहेत. मग हे लक्ष्मण हाके नेमकं कोण आहेत तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. प्राध्यापक लक्ष्मण हाके हे मूळचे सांगोला तालुक्यातील जुजारपूर या गावचे. एका साध्या मेंढपाळ धनगराच्या कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. पुणे विद्यापीठातून त्यांनी एम एचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर काही काळ त्यांनी पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून सुद्धा काम केलं. त्यांच्या पत्नी विद्या हाके या सुद्धा प्राध्यापक आहेत. पुढे लक्ष्मण हाके हे मागासवर्गीय आयोगाचे सदस्य झाले. ओबीसी संघर्ष समितीचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं. यासोबत ओबीसी व्हीजेएनटी जनमोर्चाचे कार्याध्यक्ष पदावर देखील त्यांनी आपलं काम पाहिलं. लक्ष्मण हाके हे आपल्या वेगवेगळ्या आंदोलनातून नेहमीच माध्यमांमध्ये चर्चेचा विषय होऊन आले. त्यांच्यातल्या पुण्यामध्ये त्यांनी एका जिल्हाधिकारी कार्यालयावर केलेलं एक आंदोलन सुद्धा चांगलंच गाजलं. पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर त्यांनी पोतराजाच्या वेशात घेऊन आंदोलन केलं आणि त्या आंदोलनानं खरं तर ते पहिल्यांदा चर्चेत आले. एकोणीस साली प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवली, परंतु त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. शेकापचा बालेकिल्ला असणाऱ्या या मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली होती, परंतु त्यावेळी इथून शिवसेनेचे शहाजीबापू पाटील यांनी बाजी मारली होती. परंतु आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मात्र आता लक्ष्मण हाके हे विधानसभा लढवतील आणि तेव्हा ते शहाजीबापूंना देखील जोरदार टक्कर देतील अशी शक्यता वर्तवण्यात आहे. दोन वर्षापूर्वी म्हणजे शिवसेना फुटीनंतर तीन ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी लक्ष्मण हाके यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि आपल्या हाती शिवबंधन बांधलं. मात्र ठाकरे गटात असूनही लक्ष्मण हाके यांनी पक्षाविरुद्ध म्हणजे महाविकास आघाडीविरुद्ध बंड करत माढा लोकसभा इथली निवडणूक लढवली होती. लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरताना हा लक्ष्मण हाके यांनी महात्मा फुले यांची वेशभूषा करून ते थेट फॉर्म भरायला पोहोचले होते आणि त्यानंतर दिलेल्या माध्यमांमध्ये बाईटमध्ये त्यांनी सांगितलं की महात्मा फुलेंनी ज्याप्रमाणे लोकांचे प्रश्न सोडवले अगदी तसेच प्रश्न सोडवण्याचा मी काम करणार आहे असं त्यांनी त्यावेळी सांगितलं. आणि यानंतर पुढे मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे अशी मागणी लावून धरली. या मागणीला कडाडून विरोध करण्यासाठी छगन भुजबळ यांनी महाराष्ट्रभर ओबीसी एल्गार सभा घ्यायला सुरुवात केली आणि या एल्गार मेळाव्यात मात्र एक चेहरा हा मनोज जरांगे पाटील यांना थेट आव्हान देत होता आणि तो चेहरा होता, तो नेता होता प्राध्यापक लक्ष्मण हाके. गावभर बलूत मागणाऱ्या या जातींना प्रस्थापित व्यवस्थेसमोर कधीच काही मिळालं नाही. एवढंच नाही तर हा मागास समाज पिसलेला, थकलेला, गजलेला यांचा आवाज उंचावणारा व्यक्ती सुद्धा कधी पुढे आला नाही. छगन भुजबळांच्या पावलावर पाऊल ठेवत हाकेंनी ती नाळ ओळखली आणि थेट त्यांनी ओबीसींच्या लढ्यामध्ये उडीच घेतली आणि पुढे यातून पुढे आलेले लक्ष्मण हाके हे पुढच्या काही काळात महाराष्ट्रभर पॉप्युलर झाले आणि ओबीसींच्या हृदयामध्ये त्यांनी घर करायला सुरुवात केली. याच वंचितांसाठी, त्यांच्या जीवासाठी, त्यांची होणारी राजकीय उपासमार, संस्थात्मक उपासमार, नोकऱ्याची उपासमार, शैक्षणिक उपासमार या सगळ्या गावगाड्यात दबलेल्या पिसलेल्या समाजासाठी मी उपाशी बसायला तयार आहे म्हणून लक्ष्मण हाके थेट वडीगोद्री इथे अंतरवाली सराटीच्या वेशीवरच त्यांनी उपोषणाचा घाट घातला आणि उपोषणाला सुरुवात केली आणि आज तिथे लाखो लोकांची मांडियाळी रोज होते आणि तिथं ओबीसी आरक्षण वाचलं पाहिजे अशी भावना तिथे लोक आजही व्यक्त करतात. हे आंदोलन जास्त चर्चेत आलं ते पंकजाताई मुंडे यांच्या ट्विटनं आणि त्यानंतर पंकजाताई आणि धनंजय मुंडे हे स्वतः उपोषणस्थळी जाऊन त्यांनी भेटी दिल्या आणि त्यांनी राज्यभर असणाऱ्या सरकारला आणि ओबीसी नेत्यांना तिथे येण्याचं आवाहन केलं, हाकेंना त्यांना पाठिंबा द्या यासाठी देखील आवाहन केलं. त्यानंतर समता परिषदेनं सुद्धा तिथं येऊन त्यांना पाठिंबा दिला आणि त्यानंतर लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांचा आत्मविश्वास आणखीनच वाढला आणि यानंतर ओबीसी नेत्यांची रीघ त्या ठिकाणी लागली. ओबीसी नेत्यांनी ओबीसी समाजाला आव्हान केलं आणि हाकेंना साथ द्या अशी भावनिक साथ घातली. त्यानंतर लाखो लोकांची मांडियाळी ही आज वडीगोद्री ठिकाणी होऊ लागली. आणि यानंतर आता आपण बघूयात की लक्ष्मण हाके यांच्या नेमकं मागण्या काय आहेत. सगळे सोयरेचा कायदा लागू केला तर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणारच आहे, मात्र अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणावरही वरवंटा फिरणार अशी भीती लक्ष्मण हाके व्यक्त करतात. त्याचबरोबर त्यांनी असं सांगितलं की सरकारनं ही मागणी मान्य करू नये, असं असलं तरी ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही असं सरकारनं लिहून द्यावं अशी मागणी लक्ष्मण हाके यांनी केली आहे. यासोबत राज्यामध्ये भरपूर प्रमाणात बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप झाल्याचा आरोपही त्यांनी केला, त्याची चौकशी करावे असं देखील उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांनी सरकारला सांगितलं आहे. आणि त्याचबरोबर एकीकडे जरांगेंच्या आंदोलनाकडे रेड कार्पेट हाताळणारे सरकार ओबीसी आंदोलनाकडे डुंकून बघतही नाही असाही आरोप प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केला. पण सरकारने आपलं शिष्टमंडळ हे लक्ष्मण हाकेकडे पाठवलं होतं, लक्ष्मण हाकेचं देखील शिष्टमंडळ हे मुंबईला गेलं होतं. हे सगळं असलं तरी राज्यामध्ये मात्र ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद लावला जातोय का? आता येणाऱ्या विधानसभेमध्ये ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये जरांगे फॅक्टर चालला तसा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हाके फॅक्टर चालेल का? या गोष्टीबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.